मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील एकमेव सुसज्ज असं जिल्हा स्त्री रुग्णालय मागील वर्षीपासून रुग्णसेवेत दाखल झालंय. फक्त महिलांसाठी असलेले हे रुग्णालय आता अपुरे कर्मचाऱ्यांमुळे चर्चेत आलंय. भव्य असं या रुग्णालयात केवळ 17 नर्सेस आणि इतर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यात कायम फक्त 6 नर्सेस असून बाकी कंत्राटी आहेत. वास्तविक 48 रिक्त जागा भरणे करणे आवश्यक असताना 17 कर्मचाऱ्यांच्या भरवशावर रुग्णालय सुरू आहे आणि रुग्णांची संख्या फुल होतीये. दररोज 25 महिला रुग्णांची प्रसूती केली जाते. वर्षाला 4000 पेक्षा जास्त प्रसूती होतात. या 17 महिला नर्सेसवर ताण पडत आहे, त्यामुळे येथील आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांची सुद्धा कमतरता आहे. केवळ 6 वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत. 25 ते 30 वैद्यकीय अधिकारी असणं गरजेचं आहे, मात्र त्यांच्या जागा सुद्धा रिक्त आहेत. याबाबत आरोग्य विभागाच्या वरिष्ठांना कित्येक वेळा पत्रव्यवहार केला आहे, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. आता तातडीने रिक्त जागा भरण्याची मागणी खुद्द येथील स्टाफ नर्स देखील यांनी केली आहे.
मी श्रीमती विजया उजाडे, सहाय्यक अधिसेविका, जिल्हा स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे कार्यरत असून माझ्या हॉस्पिटलमध्ये दररोज 20-22 डिलिव्हरी होतात आणि महिन्याच्या 400 किंवा त्यापेक्षा जास्त होतो, कधी 350, कधी 400 अशा होतात तरी. आणि मागच्या वर्षीचा आकडा 4000 आहे. आणि या स्टाफच्या मानाने पाहता कर्मचारी अत्यंत कमी आहेत. 17 सक्षम, 6 परमनंट आणि 7 याचे दिलेले आहेत आपले IPHS. तर एवढ्या याच्यामध्ये भागतच नाही आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांवर अतिशय ताण येऊन ते आजारी पडत आहेत. आणि <clears throat> तरी शासनाने याकडे लक्ष देऊन कर्मचारी वाढवण्याची म्हणजे एवढे दक्षता घ्यावी.
45 स्टाफ असायला पाहिजे, तर तो आता म्हणजे त्याच्या अर्धासुद्धा स्टाफ नाही आहे. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांवर लोड येत आहे. असंच वैद्यकीय अधिकारी सुद्धा कमी आहेत आणि कॅज्युअल्टी असायला पाहिजे, तिथे CMO असायला पाहिजे, पण हे कमतरतेमुळे कोणीच ठेवू शकत नाही. पूर्ण लोड हा लेबर रूमवर आलेला आहे. लेबर रूममध्ये चेकअप होते आणि चेकअप झाल्यानंतर त्या स्टाफला पुन्हा लेबर रूमला घ्या, LSCSचा पेशंट प्रिपेअर करा, हे पूर्ण त्या लेबर रूमच्या स्टाफवर अतिशय लोड येत असून ह्या ताणतणावामुळे त्यांना त्यांच्या जीवाला काही धोका झाल्यास उद्या कोण जबाबदार राहणार याला? पण आम्ही वारंवार आमची मागणी देत आहे, मागणी करत आहे CS सरांकडे आणि वरिष्ठांकडे पत्र पाठवत आहे, तरीही पूर्तता कमी होत नाही.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.